ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. ओबीसींना शुल्क प्रतिपूर्ती योजनेसाठी उत्पन्न अट रद्द. महायुती सरकारचा निर्णय विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय. भटके विमुक्त आणि ओबीसी विद्यार्थ्यांना सवलत. शिक्षण शु- शुल्क प्रतिपूर्तीसाठीची उत्पन्न अट रद्द. ओबीसी समाजाकडून निर्णयाचं स्वागत. राज्यातील महायुती सरकारने निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये प्रवेश घेतलेल्या ओबीसी, एस बी सी, विमुक्त जाती आणि भटक्या जाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेसाठी उत्पन्नाची अट रद्द केली. यामुळे आता पालकांचे आठ लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांनाही शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजनेचा लाभ मिळणार आहे. पालकांची वार्षिक उत्पन्नाची अट रद्द करण्यात आल्याने आता केवळ नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे. महायुतीच्या या क्रांतिकारक निर्णयाचं ओबीसी समाजाकडून स्वागत करण्यात आलंय. बहुजन समाजाच्या हितासाठी क कटिबद्ध.